shivsena ठाकरे गटाला धक्का देणारी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंचे विश्वासू आणि सेक्रेटरी लवकरच शिंदेंच्या शिवसेनेचे सहकारी होतील अशा चर्चांना उधाण आलंय. त्यावरून milind narvekar आणि उद्धव ठाकरे या दोघांनी बोलणं टाळल्यामुळे चर्चांना अजून बळ मिळतंय. असं प्रत्यक्षात घडल्यास उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसणार असल्याचं म्हटलं जात आहे. कालपासून या चर्चा सुरू असताना milind narvekar यांनी मातोश्रीची भेट घेतली. या भेटीनंतर milind narvekar यांनी मौन बाळगल्याने चर्चांना बळ मिळालंय. नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू मानले जातात. अनेक वर्षापासून ते ठाकरेंचे स्वीय सचिव म्हणून काम पाहतायत. ठाकरेंसह शिंदेसोबत नार्वेकरांचे चांगले संबंध आहे. अशी चर्चा आहे की त्यांनी शिंदे गटात प्रवेश देत त्यांना दक्षिण मुंबईतल्या जागेवर लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार आहे. अद्याप महायुतीकडून त्या जागेवर कोणताही उमेदवार दिलेला नाही. ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी अरविंद सावंत यांचं नाव घोषित करण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून नार्वेकरांना उमेदवारी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.